वाटलं.
हा फणस भरला आहे आणि ही कोकम.
हा ओके आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Kokani Sanku आणि तुमच्या सर्वांचा परत एकदा थेट कोकणातून स्वागत. आणि आज मंदिरामध्ये आलो मी केशवराज आणि हा कोकणचा रानमेवा आणि एकदम निसर्गाने नटलेला हा मंदिर आहे. पूर्ण म्हणजे वाटण जाताना फणस, आंब, काजू म्हणजे कोकम सर्वच फळं आहेत. आणि ह्या निसर्गरम्य वातावरणात आता आम्ही आलो. इकडे बघा जामचं झाड आहे. तर बघा कोकण दर्शन आणि जंगल दर्शन.
अरे असं वाटतं गावात चालू आपल्या
हम्म? हम्म.
गावच आहे बोललो एक प्रकार बघायला गेलं.
सुपाऱ्या,
पोरकी आहे ना.
हा सुपाऱ्या आल्यात काय नारळ
अरे मंदिर चढत आहे की उतरत आहे.
अजून बघ समजेल तुला. केळीची झाडा आणि हा जाम,
गावी गाडीत नाही आली.
तेव्हा जाम,
हा हे जाम माझ्या ना मुंबईला भेटतात पांढरे पांढरे.
कुठे?
हे बघ पुढे सरळ माझे.
अरे हा.
फणस, फणस,
कडक फळ आली रे.
मी पण वर चालली आहे. मला वाटतं चढण बोलला मला पण तेच वाटलं.
हा फणस भरलाय. आणि ही कोकम,
कोकम बघ कोकम. हे बघ. कोकम हा इथे झाड
ही बघ ना कसली आली, ही बघ ना कोकम कसले आले आणि एकदम लाल भून आहेत
बापरे.
हा.
फणस. आणि पूर्णपणे हा निसर्गाने नटलेला हा मंदिर आहे. पूर्ण वाटण सर्व झाडच झाड आहेत, रानमेवा.
नको काका, आता हे नदीत नाही खायला काय.
आणि दापोलीतून फक्त तीन किलोमीटर हा लांब आहे हा इथला, जे मुरुडला जाताना, तर मुरुडला जातो आम्ही. आणि या वाटामध्ये हा मंदिर आहे. तर आले इकडे जंगल बघायला. बघ इकडे कोकमीचं झाड आहे, एकदम खतरनाक नाद खुला, पूर्ण म्हणजे फणसाची झाडं दिसत आहेत. निसर्गात नटलेला हा जंगली जंगलात हा मंदिर आहे. अजून पुढे जायचं, आता सुरुवात आहे, पण पुढे भरपूर जायचं आहे. आणि इथं फणस बिनस काढायचं मन होतोय, असं वाटतं चोरावं, पण दंड घेतील, दहा हजार रुपये दंड आहे. हे बघ ना कसले फणस आहेत पुढे गेले, हे बघ नाथ फुला ही अजून कवली फणस आहेत. आणि कोकम कसली भरले बघ. हे रे राख्यादा कोकम बघ, ही कोकम बघ कसले भरले. पुढचा कॅमेरा चालू करतो मी. आणि बघा नुसतं लाल भून झालेत कोकमा, खत्तर.
लय आंबट होतं. उऱ्या.
हम्म
कोकम खायला
नुसती पडलेत हो, फणस पडलाय.
कोकम खायला म्हणजे कोकम काय माहिती काठी मारू शकतो काय?
दहा हजार रुपये दंड. <laughs> चोरला असतो नाही आपण. हो कसला फणस आहे. ही सुपारींची बाग.
मी काय म्हणतोय, आपण एक घे दहा घे, त्यांचा तेवढाच आहे ना.
हां हा ना,
बरं ते काय तर तुझ्याहून जास्त घेतलं असेल.
अरे तो बोलतो तेवढा माल घेऊन जायचा.
गोणी भरून घेऊन जाऊ आपण, देऊ दहा हजार रुपये.
बरोबर असतो.
म्हणजे पंधरा एक हजाराचा माल घेऊ, दहा हजार रुपये देऊ त्यांना.
हां
इथं मागं मी आलो, इथं फणस होता, पिकला होता, तो गेला.
बापरे, आर आर आर.
नदीचं पाणी आटाला. हा बघ इथं साकव होता जुन्या काळातला. हा इथं साकव, ह्याच्यावरनंच लोक जायचे, लाकडाचा असायचा.
हा
आणि आताचा हा आताच्या युगातला पूल. हे मुंबईवालं ह्यांना दाखवाय आणलाय गाव कोकण दर्शन. मी त्यांचा काय गायडन्स
गाईड गाईड
गाईड. अजून वर काय ना काय ते दिसेल. कोकम शंभर आहे रे. हे एवढ्या पायऱ्या चढून आता आम्ही आलो वर. इथून कोकमीचं झाड आहे.
दमलो मी.
<laughs> हे तिकडं परत जामचं झाड आहे.
नाही जाताना कोकणामध्ये काढायचं.
जाऊया काढूया. हे बघ, हे बघ आटला पडले ते बघ, आटला पडले. फणस कुठं आहे? हा बघ, इकडून फणस खाय काढत पण नाही आणि आम्ही ठेवत नाही.
कुठं आहे मंदिर?
हा बघ इथं आहे कोकम सरबत, लिंबू सरबत.
पिऊया का जरा?
हां येताना पिऊ ना.
नाही एवढा पण एकदम टोकाला नाही मंदिर, ठीक आहे. थांब जरा थांब.
य, य.
उकील आहे का वरती?
हा?
उकील आहे. थंड हवा आहे इथे मस्त. हवा बघ.
हे काय टीव्ही घेतली तर
हापूस आंबा आणि हा राजावला.
खाली जाशील ना?
हा आंबा बघ ना किती पडले.
तुझी कोकमा फुटतील इथे. वर एक पडलाय बघ.
कच्चा आहे ते.
खाली बघ. तो बघ, तो पुढे पुढे सगळ्यात पुढे.
नाही, खराबच आहे, माकडाने खाल्ले. तो ना खराबच आहे. कोणता? कच्चा आहे.
काय करा व्हिडिओ मध्ये.
बोलो बोलो.
मस्त व्ह्यू आहे पण.
हे नक्की तोच आहे का बघ फळ.
टेस्ट करून द्या आम्हाला.
<laughs> हे तर आपला गेम आहे. तीन विकेट पडतील एका बॉलमध्ये.
एकतर आल्यावर तो काय काय खातो आपण.
हा कसं आहे?
नका खाऊ. परत ते. हम्म.
हम्म.
खाऊ मग.
एक नंबर. आता मंदिरामध्ये दर्शन केला.
अशी नजर त्या नजर माझ्या भिडवली ना, ना तुझ्याला ओळखला.
आता आता मी जातो मुरुडला. आता समुद्र किनारा फिरायला समुद्रावर.
हे बघ, तो उडत पण नव्हती नीट त्याचे फुल इकडे लागतो.
आता पूर्ण बघितला मंदिर, एक नंबर, एकदम निसर्गरम्य वातावरण. आणि रानमेव्यांचा पण स्वा स्वाद घेतला.
महाराज आम्हाला दाखव.
जाम खाल्लं, कोकमा खाल्ली. आता फणसा फणस नाही चोरू शकत, पण दंड किती दिले? दहा हजार रुपये. <laughs> चोरला असतो ते पण. फणस पण आहेत.
नाही घोड्या, हे सगळा खाल्ला, दहा रुपये दंड पण दिला.
हां हम्म. अजून बघू काय भेटला तर वाटत तरी पण. आणि आता जातो थेट मुरुडला, तिकडे बघतो काय फणस बिनस भेटला तर.